नमस्कार, स्वागत आहे Devtas Corner मध्ये. आजच्या सुंदर व्हिडिओमधून देवघरातील घंटी किंवा दिवा रोज धुवावा का, तिन्ही सांजेला घंटी वाजवावी की नाही, किती वेळेस वाजवावी, दिव्याचे काय करावे, कोणता दिवा देवाजवळ लावावा, तसेच अनेक प्रकारचे जे नियम सांगितले आहेत त्याने आपल्याला देवपूजेतील पुण्यफळ मिळणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ सुंदर होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आपले देवघर हे फक्त देवघर नाही, तर ते आपल्याला पृथ्वीवरचे स्वर्गाची प्राप्ती करून देणारे एक स्थान आहे. आपले जीवन उद्धारून टाकणारे स्थान. त्यामुळे आपले घर स्वर्ग बनते. बिना मंदिराचे घर असणे आपण विचारही करू शकत नाही. तसेच प्रत्येक घरात लहान मोठे का होईना पण मंदिर जरूर असते आणि त्या देवघरात आपली कुलदेवीपासून इष्टदेवता, ग्रामदेवता अशा अनेक प्रकारच्या देवता असतात. त्याचबरोबर दिवा, घंटी, पाण्याचा तांब्या हेही आपल्या मंदिरामध्ये आवर्जून असतात. ह्या वस्तू वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात, काही जास्तही असू शकतात, पण सर्वांच्या देवघरामध्ये दोन वस्तू समान असतात, त्या म्हणजे घंटी आणि दिवा. आता घंटी ही कोणत्या प्रकारची असावी असा प्रश्न सगळ्यांना पडतो. म्हणजे घंटीची डिझाईन कोणती असावी आणि घंटी देवासाठी कोणती शुभ मानली जाते, असे एक ना अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात की घंटी केव्हा वाजवावी, किती वेळा वाजवावी, किंवा संध्याकाळी ती वाजवावी की नाही, की फक्त पूजा करता वेळेसच वाजवावी किंवा आरती करता वेळेसच वाजवावी, असे एक ना अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. तर आजच्या व्हिडिओमधून आपण घंटीविषयी माहिती आणि उपाय बघणार आहोत, ज्याने तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे यामुळे मिळतील. आता सर्वात प्रथम आपण घंटा का वाजवावी, काय होते घंटी वाजवल्याने? तर घंटी वाजवल्यामुळे घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होऊन सकारात्मक शक्तींचा प्रवेश आपल्या घरामध्ये होतो, कारण घंटानाद हा वातावरण प्रसन्न करून टाकतो. आता घंटी ही कोणत्या डिझाईनची घेतली तर चालेल हा प्रश्न आपल्या मनामध्ये नेहमी राहतो. तर बघा, गरुड घंटी म्हणजे घंटीच्या वरती गरुडांची प्रतिमा असेल तर अशी घंटी वाजवल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. म्हणून अशी घंटा सर्वात शुभ मानली जाते, कारण हिंदू धर्मात गरुड देवाला भगवान विष्णू देवांचे वाहन मानले जाते. म्हणून विश्वांची निर्मिती ही घंटानादातून झाली असे मानले जाते. आपल्या शास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. पूजेच्या डाव्या बाजूला घंटी ठेवावी आणि किंवा एकदम देवासमोर ठेवावी. म्हणूनच मंदिरांमध्ये घंटी आत प्रवेश करायच्या समोरच द्वारावर लावलेली असते. म्हणजेच घंटी वाजवणे म्हणजे देवाला आपण आलो आहोत किंवा आपली उपस्थिती तेथे आहे हे घंटानादाद्वारे सांगणे असे शास्त्रात म्हटले गेले आहे. आता घंटी ही दिवसातून किती वेळेस वाजवावी?
ती पूजा करताना वाजवावी, आरती करताना वाजवावी, म्हणजे केव्हा वाजवावी तर किमान दोन तीन वेळेस वाजवावी. कारण कोणताही आवाज हे एक दोन वेळेस आपल्या कानाला बरा वाटतो, परंतु वारंवार जर घंटी वाजवली तर ते सकारात्मक ऊर्जेऐवजी नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. आता तिन्ही सांजेला घंटी वाजवावी का? कारण बरेच जण संध्याकाळी देवाजवळ दिवा लावतात किंवा मंदिरात जातात तर अशा वेळेस घंटी वाजवत असतात, परंतु हे चुकीचे आहे. घंटी संध्याकाळच्या पूजेमध्ये वाजवणे हे अशुभ मानले जाते. म्हणजेच मंदिरात प्रवेश करताना किंवा घरातही पूजेच्या वेळेसच घंटी वाजवावी. पूजा किंवा दर्शन झाल्यावर परत घंटी वाजवू नये. आता दिव्याचे महत्त्व पूजामध्ये काय आहे? तर दिवा हा शुभतेचे प्रतीक आहे. बहुतेक जण पूजा झाल्यानंतर म्हणजेच देवाला आंघोळ घातल्यानंतर, पूजा मांडणी झाल्यानंतर आणि फुले अर्पण केल्यावरती दिवा लावतात. पण असे केल्यास तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही, कारण दिवा हा पूजेच्या अगोदर प्रज्वलित करायचा असतो. फक्त आपल्याला त्याची इजा होणार नाही याची काळजी घेऊन अगोदर बाजूला सुरक्षित जागी दिवा ठेवावा आणि नंतर पूजा करावी. ही देवपूजेची योग्य पद्धत आहे. आणि लक्षात घेणारे दुसरे म्हणजे बिना आसन पूजा करू नये, त्याचे फळ आपल्याला मिळत नाही, म्हणजेच पूजेचे फळ आपल्याला केव्हाही मिळत नाही. तसेच डोक्यावरती काहीतरी कापड घेऊन आपण पूजा करावी, म्हणजे ओढणी. साडी नेसत असाल तर साडीचा पदर घेणे हे शुभ मानले जाते. उघड्या डोक्याने कधीही पूजा करू नये, त्याचे पुण्यफळ कधीही मिळत नाही. दिवा हा पितळेचा असेल तर तो रोज घासून स्वच्छ करावा आणि मगच प्रज्वलित करावा. मातीचा दिवा म्हणजे पणती सणासाठी किंवा दरवाजाच्या बाहेर लावण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. मातीचा दिवा हा सर्वांमध्ये शुभ असा दिवा आहे. तांबे किंवा पितळेचा दिवा आपण मंदिरात लावतो. दिवा रोज धुण्याने त्यांची शुद्धता वाढते. तेलाचा दिवा हा दे आपल्या उजव्या बाजूला आणि तुपाचा दिवा हा डाव्या बाजूला ठेवावा. तसेच दिव्याखाली एखादी प्लेट, तांदूळ, पान, फुलं ठेवावीत. म्हणजे बिना आसनाचा दिवा तुम्ही कधीच लावू नये. पूजा करताना पूर्व दिशेला सर्वात शुभ दिशा मानली जाते, तर दक्षिण दिशा ही पूजा करण्यास किंवा दिवा लावण्यास अयोग्य दिशा अशी मानली गेली आहे. दक्षिण दिशेला दिवा लावल्यास किंवा वातीचे तोंड केल्यास नकारात्मक शक्तींचा प्रवेश आपल्या घरामध्ये होतो. आता बघा, देवांचे आसन हे नेहमी आपल्या आसनापेक्षा उंच असावे, कारण भक्तांपेक्षा देव उच्च स्थानीच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण देवपूजेसाठी जे आसन वापरतो ते इतर कामांसाठी म्हणजे जेवण करण्यासाठी किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांना बसण्यासाठी किंवा स्वतःच्या बसण्यासाठी पूजेव्यतिरिक्त ते वापरू नये, हे नेहमी लक्षात ठेवावे. कारण पूजा करता वेळेस आपण जे मंत्र जप करतो त्यामुळे त्याचा प्रवाह आपल्या आसनामध्ये उतरतो, म्हणून पूजेचे आसन हे वेगळे ठेवावे. आता हा महत्त्वाचा नियम आसनाबद्दल झाला, जो सर्वांना माहीतच पाहिजे आणि जो सर्वांनी पूजा करताना पाळलाच पाहिजे. दुसरं जे आहे ते म्हणजे आपण देवाला फुले वाहतो. अशी वाळलेली फुले दुसऱ्या दिवशी काढून टाकावी आणि ताजी फुले देवांसाठी वाहावी. पूजेच्या पाण्यामध्ये नेहमी गंगाजल, गुलाबजल यांचा वापर करावा. तसेच देवपूजेमध्ये मोगरा अत्तर आणि गुलाब अत्तरांचाही देवीच्या पूजेसाठी वापर करावा, कारण देवाला आणि देवीला अत्तर हे अत्यंत प्रिय आहे, म्हणजे सुगंध देवाला अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपण सुगंधी अगरबत्ती आणि धूप हा देवपूजेसाठी वापरलाच पाहिजे. यानेही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपल्याला मानसिक शांती लाभते. देवपूजेमध्ये रोज देवाला नैवेद्य दाखवावा. पाण्याचा एक लोटा नेहमी देवघरामध्ये भरून ठेवावा. तसेच शंख ठेवणेही अत्यंत शुभ मानले जाते, कारण शंख भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. शंखनाद वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. शंख उत्तर पूर्व दिशेला ठेवणे सर्वात जास्त शुभ मानले जाते. बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये देवघर अजिबात नसावे. हा तुम्हाला जागा नसेल तर पूजा झाल्यानंतर मंदिर तुम्ही नेहमी झाकून ठेवा. दिवा हा दक्षिण दिशेस नसावा, कारण असा दिवा नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. तसेच पूर्व दिशेस शुभ दिशा मानली गेली आहे, त्याची वात पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी, कारण दक्षिण दिशा सोडली तर बाकीच्या दिशा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. तूप व तेलाचा दिवा कधीही एकत्र लावू नका, हा महत्त्वाचा नियमही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितला आहे. बहुतेक जण तेल आणि तुपाचा दिवा एकत्र लावतात आणि तेलाच्या दिव्याने किंवा तुपाच्या दिव्याने एकमेकांचा दिवा तुम्ही प्रज्वलित करतात. तर याच्यानंतर लक्षात ठेवा की तेलाच्या दिव्याने तुपाचा दिवा कधीही प्रज्वलित करू नका. तुम्ही जर असे करत असाल तर यानंतर अशी चूक अजिबात करू नका. दोन्ही दिवे हे वेगवेगळ्या काड्याच्या पेटीने तुम्ही पेटवा. तसेच तुपाच्या दिव्यामध्ये नेहमी फुलवातच लावायची आणि तेलाच्या दिव्यामध्ये लांब म्हणजे तेलवात, कारण फुलवात तेलामध्ये लावू नये. ह्या गोष्टींना धार्मिक, ज्योतिषीय आणि वास्तुशास्त्रात अत्यंत महत्त्व आहे. हे सर्व नियम जर आपण पाळले तर देवाची कृपा आपल्यावरती राहून घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते व मनही प्रसन्न राहते. कारण दिवा हा फक्त घराला नव्हे तर आपल्या मनालाही सकारात्मकता आणतो आणि मन शांत करतो. तसेच घंटानादही अतिशय शांती निर्माण करणारा आहे. तर तुम्ही हे नियम पाळून जर पूजा केली तर तुम्हाला सकारात्मक व मानसिक बदल नक्कीच बघायला मिळेल. तर तुम्हाला हे नियम कसे वाटले आणि हे नियम पटल्यास तुम्ही जरूर हे नियम पाळायला पाहिजे आणि पूजा करायला पाहिजे, तरच आपल्याला पुण्यफळ पूजेचे मिळणार आहे. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.